प्रकाश शेठ सुळे सांगायला इथं आले. आपल्या आईस्क्रीमची गाडी मैदानात आलेली आहे. पहिल्यांदा खाऊन बघा आणि मग विश्वास ठेवा. बघा उपस्थित झालेले बैलगाडी मालक, चालक आणि सर्व चाहते स्वाद घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये तिघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? दोघात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. वाटलं नव्हतं ते साध्य झालं. सगळ्यात मागं गाडी पळत होती, तोंडाला गाडी पळाली. वळवा माग, गाडी क्रमांक सात वळवा. गाडी क्रमांक सहाचा निकाल. गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब बाडे वाघोली कळंबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला बापूसाहेब पाटील वाघोली शिरोड्याचा.